नमस्कार मित्रांनो, आज आहे सतरा सप्टेंबर आणि सतरा सप्टेंबरचं खास वैशिष्ट्य म्हणजे आज आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. निजामांच्या जुलुमशाहीतून आज मराठवाडा आपला मुक्त झालेला आहे. त्या निमित्तानं आज आपण एका जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. त्या शाळेचं नाव आहे पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळी माळीवाडा पाथरी. अशा या शाळेला आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी उत्साहात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात येत आहे. कशा पद्धतीने त्या शाळेने तयारी केलेली आहे, कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम आहेत या शाळेमध्ये, ते आपल्याला आता बघायचे आहेत. तर चला आपण बघूया या शाळेमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत, कोणकोणते उपक्रम चालू का घेण्यात येणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर चला पाहूया आपण. तर आपण शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट, गुणवंत आणि पाथरी शहरातील नावाजलेली एक जिल्हा परिषदची शाळा आपण पाहत आहोत. आणि या शाळेमध्ये आपण प्रवेश केलेला आहे.
सोबत टाईप केलेला आहे.
ध्वजारोहण ऑलरेडी झालेलं आहे शाळेचं आणि विविध उपक्रमाची पर्वणी या ठिकाणी आता पालक सभा सुद्धा घेण्यात येणार आहे.
तुम्हाला
बरेच विद्यार्थी या ठिकाणी कार्यक्रमाला झालेले आहेत आणि.
तर आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणलं की आपण थोडंसं इग्नोर करतो, थोडंसं लाईटली घेतो. तर खरं तर हाच आपला खरा स्वातंत्र्य दिन असं मला म्हणावंसं वाटतं. कारण आपल्याला दुसऱ्याच्या दुसरं किती श्रीमंत आहे किंवा किती सुखी आहे हे महत्वाचं नाही, आपल्याला कधी सुख मिळालं, आपण कधी स्वतंत्र झालो याला जास्त महत्व आहे. आणि माझ्या अर्थानं अं, आपला मराठवाडा आज स्वतंत्र झाला आणि आज आपला आपल्या आठ जिल्ह्यांचा खरा स्वातंत्र्य दिन आहे. तर पहा, तर या मराठवाड्यांना उशिरा का होईना आपण सामील झालो, पण या महाराष्ट्राच्या यशामध्ये, या महाराष्ट्राच्या उन्नतीमध्ये आपला हा सिंहाचा वाटा आहे. मराठवाडा हा समृद्ध असा इतके उत्सुक आहेत की काल पाऊस होता तरी पण मॅडम घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय. तर यांच्या ह्या उत्साहाला आपण सुद्धा उत्साहाने प्रतिसाद द्याल अशी माझी इच्छा आहे, अशी माझी अपेक्षा आहे. तर आपण सर्वांनी ऐकूया महाराष्ट्र गीत, महाराष्ट्राची मराठवाड्याची गौरवगाथा. Clap clap.
हा. आयुष चिंचाणे देऊन टाका, देऊन टाका तसंच. हा फोटो घ्या. तुकेंद्र दडके, तुकेंद्र दडके. हा थांब थांब, पाच एक थांब, थोडं थोडं थांब. तुकेंद्र चल, तुकेंद्र दडके, तृप्ती दडके, तृप्ती आली का?
मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल असा जेव्हा प्रश्न शासनासमोर आला तेव्हा त्यांनी खान अकॅडमी महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मग या खान अकॅडमीमध्ये आपल्याला काय करायचंय, तर सर्व मुलांचे अकाउंट ओपन करायचे आहे. इथं अकाउंट ऑलरेडी ओपन आहे, फक्त त्यामध्ये आपल्याला आता असाइनमेंट सोडवायचे आहे.
ठीक आहे.
तर इथं सर्व जे गावातील मंडळी आहे त्यांना मी विनंती करतो की सगळे पालक याच्यामध्ये जेवढे सक्रिय सहभागी होतील तेवढं याच्यामध्ये आपल्याला आणखी चांगलं काम करता येईल. आता आपण पाहतोय की मुलांना ऑलरेडी मोबाईलचं म्हणजे मोबाईलचं अट्रॅक्शन आहे. आपण पाहतो आपले मुलं मोबाईलमध्ये वेगवेगळे व्हिडिओ पाहतात, त्याऐवजी त्यांनी जर खान अकॅडमीचे व्हिडिओ पाहिले तर त्यांची निश्चित गणित आणि विज्ञान या विषयाची जी गुणवत्ता आहे ती वाढायला मदत होईल.
काय सर, काय म्हणले?
आणि चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण जर मार्केटमध्ये ॲलन असेल किंवा बायजूस असेल यांचे जर सबस्क्रिप्शन घ्यायला गेलं तर पन्नास हजार रुपयापर्यंत लागतं, परंतु आपल्या मुलांचं नशीब आहे की हे एकदम फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे.
तर मोफत आहे. तर माझी सर्वांना तुम्हाला विनंती आहे की मुख्याध्यापक सरांना सुद्धा म्हणालो की आपण सरांनी सुद्धा सांगितलंय की पालक सभा घेऊया आपण वर्ग वाईज, त्याद्वारे पालकांना मोबाईलचा वापर मुलांना कसा करू द्यायचा, कारण मोबाईलचा वापर दोन प्रकारे होतो, चांगला आणि वाईट. तर चांगला वापर कसा करायचा हे खान अकॅडमी आपल्याला सांगते. तर निश्चित हे काय माईकवर बोलून होणार नाही, प्रत्यक्षामध्ये आपल्याला काम करावं लागेल. तर पुन्हा एकदा पालकांना विनंती करतो की तुम्ही सर्व आम्हाला सहकार्य करा. तुम्ही जर सहकार्य केलं तर आपण खान अकॅडमी माळीवाडा शाळेमध्ये चांगल्या प्रकारे राहू. धन्यवाद.
गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व पालक, या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी आलेल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. शैक्षणिक म्हणायचं असेल त्या ठिकाणी आपला पट गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पट जास्त वाढलेला आहे. या ठिकाणी सहाशे सत्तावीस मुली आहेत आणि पाचशे अडोतीस अकराशे पासष्ट विद्यार्थी संख्या झालेली आहे. आणखी या ठिकाणी पंचवीस ऍडमिशन नूतन शाळेचे येत होते, परंतु या ठिकाणी आपल्याला बसण्याची व्यवस्था नसल्यामुळं मी ते ऍडमिशन नाकारले. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे या ठिकाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी लगेच पोस्ट कमी व्हायचं, अशा पद्धतीने तशा पद्धतीने होऊ शकतो. जर आपण हे पाचवीचे विद्यार्थी प्राथमिकचे पोस्ट वाढ या ठिकाणी वाढण्यासाठी हे करतो, परंतु हेच विद्यार्थी पंचवीस विद्यार्थी पुढे ढकलल्या जाणार आणि त्या ठिकाणी सहा ते आठचे पोस्ट त्या ठिकाणी वाढल्या जाणार आणि पुन्हा या ठिकाणी प्राथमिकचे कमी होणार. अशा पद्धतीनं असल्यामुळं मी ते ऍडमिशन नाकारलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, मी आजपर्यंत पाहत आहे, मला दीड वर्ष होत आहे, मला जे जे शाळेसाठी करता येईल मी ते करत असतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीचा सुद्धा त्यांना जेवढं उपभोग घेता येईल तेवढं त्या ठिकाणी तशा पद्धतीने मी सहल सुद्धा काढलेली आहे. बरेच या ठिकाणी मुख्याध्यापक या ठिकाणी सहल काढण्यासाठी परवानगी देत नाही, कारण त्यांना वाटतो एखाद्या विद्यार्थ्याला काही झालं असेल किंवा काही होईल, तशा पद्धतीने नाही. आपण सर्व चांगल्या या ठिकाणी वृत्तीने काम करत असतो, आपल्याला काही होणार नाही, ते मला खात्री आहे. म्हणून यासाठी नऊ नऊ आपण ट्रॅव्हल्स या ठिकाणी आपण शैक्षणिक सहलीसाठी काढलेले, त्या विद्यार्थ्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आनंद घेतलेले आहे. त्याच पद्धतीने शैक्षणिक बॅग सुद्धा दिलेली विद्यार्थ्यांना. आणि ज्या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थी आहे, एक लाख चाळीस हजार विद्यार्थ्या त्यांच्या खात्यावर आपण पैसे टाकलेले, कोणाला दहा हजार, कोणाला दोन हजार, कोणाला सहा हजार. तर याच्यामध्ये त्या त्या पद्धतीनं आणि या ठिकाणी मी नाही म्हणलं तरी कमीत कमी एक महिना होत आहे, मला या ठिकाणी चष्मा वाटप करायचं त्या ठिकाणी माझं हे होतं, परंतु या ठिकाणी मी नेहमी पालकांना सांगतो की आपला जे असेल नंबर आणून द्या आणि इथून पुढे सुद्धा आणून द्या, तुम्हाला सुद्धा मी चष्मा देण्या देण्याचा प्रयत्न करेल, देणार. आणि या ठिकाणी तसं नाही मी चष्मा कुठून तरी आणला आणि तसं दिलं. अगोदर त्या ठिकाणी ऑप्टिकल्स वाल्याला या ठिकाणी बोलवलं, विद्यार्थ्याच्या पसंतीनुसार त्यांना फ्रेम कशी पाहिजे यानुसार मी त्यांना दिलेलं आहे की या ठिकाणी विद्यार्थ्यांना अगोदर कशा पद्धतीने आवडते आणि या पद्धतीने मी त्या ठिकाणी त्यांना चष्मा देण्याचं काम केलेलं आहे. आणखी काही विद्यार्थी राहिलेले आहेत, त्यांचं नंबर जर त्यांनी दिलं तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चष्मा देणार आहे. आणि या ठिकाणी मी चष्मा देत असताना काचाचे काच या ठिकाणी त्या चष्म्याला काच नाही, फायबरचं काच आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्याला इजा होऊ नये. आणि अशा पद्धतीने मी नेहमी त्या ठिकाणी शाळेसाठी आपल्याला माहित आहे की या ठिकाणी सोनीच्या टीव्ही टीव्ही जी असेल बारा टीव्ही या ठिकाणी संच मी सर्व वर्गामध्ये फिट केलेले आहे. आणि या ठिकाणी सर्वच जे असेल त्याचप्रमाणे वरी बसण्यासाठी व्यवस्था नाही म्हणून पार्टिशन केलेलं आहे आणि एकाच दोन वर्ग. परंतु या ठिकाणी मला थोडे खंत अशा पद्धतीने वाटतो की या ठिकाणी मला जागा नसल्यामुळं त्या ठिकाणी काही क्लासेस वगैरे चालत असतात, त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपले बेंच वगैरे चारशे बेंच आहे त्या ठिकाणी त्याच्या पद्धतीने ते पूर्ण अडकून बसलेलं आहे. परंतु या ठिकाणी पालकांना मी नेहमी सांगत असतो, खरं तर आपल्या या ठिकाणी बांधकामासाठी सुद्धा पैसे येऊन पडलेले आहेत आणि थोडं पाठपुरावा जर केलं या ठिकाणी पक्ष सोडा, कोणत्या पक्षाचं आहे, फक्त आपलं एकच पक्ष विद्यार्थी हा पक्ष या ठिकाणी ठेवा आणि या सर्व त्या गावकऱ्यांनी जर एकत्र येऊन त्या ठिकाणी जागेचं काम केलं तरच या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याचा दुसरीकडे जाण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीने नेहमी पालक सभेमध्ये जे जे काही अडचणी तुम्हाला येत असेल मला येऊन संपर्क साधायचं. यावेळेस कशा पद्धतीनं माझे विद्यार्थी हितगुज मला करतात, त्यावेळेस कशा पद्धतीनं काही अडचणी असेल, आता आता इथून पुढे अशा पद्धतीने एन एम एस चे वर्ग आमचे चालू आहेत, त्याच पद्धतीने याच्यामध्ये शिष्यवृत्तीचे सुद्धा या ठिकाणी दिवाण सर यांचे सुद्धा वर्ग चालू आहे. परंतु या ठिकाणी टिळककर सर, सर सुद्धा या ठिकाणी एक्स्ट्रा क्लास वगैरे घेणार आहेत, तर या ठिकाणी त्यांना घेऊन थोडे दिवस आलेले आहेत, इथून पुढे असेल त्यांनी सुद्धा एक्स्ट्रा क्लास घेऊन या ठिकाणी जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये कसे विद्यार्थी आपले उत्तीर्ण होतील याकडे लक्ष सर्व देतील. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला गणवेश जे आहे आपल्याला माहिती आहे, बरेच ठिकाणी आपण म्हणत असतो की दोन दोन गणवेश या ठिकाणी पैसे आले कशा पद्धतीने, परंतु या ठिकाणी आपला पी एम श्रीचा अजेंडा वेगळा आहे. या ठिकाणी मुलीचं आणि त्या ठिकाणी एस सी एस टी आणि बी पी एल यांचंच आपल्याकडून पैसे पुरवले जातात आणि बाकीचे पैसे त्या ठिकाणी गट साधन केंद्राकडून पुरवले जातात. आपल्याकडे सूज वाटप झालं, पूर्ण शंभर टक्के सूज वाटप झालेले आहे. त्याचप्रमाणे पहिला ड्रेस शंभर टक्के वाटप झाले, परंतु मुलाचे सुद्धा पैसे आले नाहीत आणि सूजचे तर एक रुपया सुद्धा आलेले नाही. आपण आपल्या ह्याच्यावर माझ्या विद्यार्थ्यासाठी त्या ठिकाणी तशा पद्धतीनं सर्व संपर्क करून त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे जे होईल त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी ते काम करणार आहे. आणि इथून पुढे आपण पहा, गेल्या वर्षी जेवढेही काम होते त्या ठिकाणी मी बरेच त्या ठिकाणी या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी जे असेल आपण लॉनसाठी सुद्धा त्या ठिकाणी आपण समोर जे आहे की या ठिकाणी अर्धवर्तुळ अशा पद्धतीने जागा नसल्यामुळं त्या ठिकाणी आपण बांधलेलं आहे. परंतु या ठिकाणी थोडी माती वगैरे लॉन सुद्धा आलेली आहे, परंतु या ठिकाणी मातीसाठी त्या ठिकाणी थोडं एक जर आपल्याला ट्रॅक्टर माती जर राहिली तर त्या ठिकाणी लॉन सुद्धा त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करू. त्याच पद्धतीनं आपली शाळा या ठिकाणी सर्व हिरवगार अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वृक्ष वृक्ष आपल्याला लागवड तर करता येत नाही, परंतु त्या ठिकाणी आपण कुंड्या वगैरे आणून त्या ठिकाणी आपल्या शाळेला एक शोभा वाढवलेली आहे. त्याच पद्धतीने ह्या शाळेला आपण एकशे चाळीस लिटर या ठिकाणी ऑइल पेंट आपण मारलेलं आहे. या ठिकाणी सभा मंडपाला पूर्ण अशा पद्धतीने मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शौचालय असेल त्यांना सुद्धा फंड बसवलेले आहे. त्याचप्रमाणे पिण्याची पाण्याची त्या ठिकाणी तुट्या प्लॅस्टिकचे होते, त्या ठिकाणी तशा पद्धतीनं मी स्टीलचे तुट्या सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीनं जे जे होईल आणखी माझ्याकडून काही राहिलेलं असेल पालकाकडून त्यांनी पालकांनी जर मला सुचवलं तर नक्कीच मी ते चांगल्या प्रकारचं करण्याचा प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी मी शाळेचा जे गुणवत्ता जी असेल ती कधीच ढासळू देणार नाही, ही एवढी मी या ठिकाणी तुम्हाला गवाही देऊ इच्छितो इच्छितो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द माझे प्रस्ताविक संपवितो.